पत्रकार बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत. माझ्यासोबत राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या सर्व राज्यातील कार्यकारिणीचं देखील मनापासून मी स्वागत करतो. देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रजी मोदी हे विराजमान होत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सोबतच्या अलायन्स पार्टीनं या लोकसभा निवडणुकीच्या मध्ये अतिशय मेहनतीनं काम केलं, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तळागाळापर्यंत पोहोचून आपल्या सरकारची कामगिरी, 10 वर्ष विकासाच्या बाबतीतला जे काही आपलं मत आहे ते लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु राज्यामध्ये काही अंशी पिछेहाट झाली आणि आता एनडीएचं सरकार हे त्या ठिकाणी सत्तेवर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये राज्यातील कामगार चळवळीमध्ये, श्रमिकांच्या चळवळीमध्ये गेली 30 वर्ष काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टी बरोबर आज 9 वर्ष मी बरोबर आहे, पक्षामध्ये ही पार्टी देश पातळीवर, राज्य पातळीवर सत्तेत राहावी याकरता श्रमिकांचं संघटन करण्यामध्ये, श्रमिकांचे प्रश्न सोडवण्याकरता त्यांना बरोबर घेऊन पार्टीचं ध्येय आणि पार्टीचा उद्देश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही केला. विशेषतः सातारचे उदयनराजे भोसले असतील, मावळातले श्रीरंगआप्पा बारणे असतील, मुरली अण्णा मोहोळ पुण्यातले, छत्रपती संभाजीनगरला भुमरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे शिरूरला आढळराव पाटील साहेब, मुंबईला ज्या ज्या ठिकाणी आमची कामगार आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन या सगळ्या नेत्यांचा प्रचार करण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न केला. त्यामध्ये सातारा, पुणे, मावळ, मुंबई आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संघटनेच्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी यश आलं. एक शिरूरची अपवाद वगळता आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम केलं. 8-9 वर्षामध्ये राज्याच्या आणि देशाच्या नेतृत्वापर्यंत श्रमिक, कामगार आणि शेतकरी हा देशाचा कणा आहे, तोच खरा मतदार आहे. तो ओबीसी मध्ये आहे, तो SC मध्ये आहे, तो NT मध्ये आहे, तो ओपन मध्ये आहे, तो सर्व धर्मामध्ये आहे, तो श्रमिक आहे आणि खरा राम त्यांच्यामध्ये आहे. त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या श्रमाला महत्व दिलं जावं याकरता गेली 30 वर्ष आम्ही अविरत प्रयत्न करत असताना गेली 8-9 वर्ष भारतीय जनता पार्टीच्या मंचावरती काम करत असताना आम्ही प्रयत्न केला की त्यांच्यापर्यंत पोहोचावा. काल देवेंद्रजींची पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं की अपयश आलेलं आहे. मी त्यांच्या प्रामाणिकपणाचा धन्यवाद देतो, मान्य केलं.
कंत्राटदार आणि ठेकेदार आजूबाजूला ठेवल्यानंतर अपयशच येतं. पैशाच्या ताकदीवरती बँकांना बुडवणारी काही मंडळी पुढे पुढे करायला लागल्यानंतर कुठंतरी आमच्यासारखे प्रामाणिक कष्ट करणारे कामगारातले प्रतिनिधी, शेतकऱ्यांमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना 8-8, 9-9 वर्ष जर विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांची दुखणी काय आहेत हे विचारण्याबाबतची आपल्याला त्याबाबत वेळ कमी पडतो, मिळत नाही. 8-8, 9-9 वर्ष श्रमिकांपर्यंत येता येत नाही, शेतकऱ्यांपर्यंत येत नाही. त्यामुळे तुम्ही काल व्यक्त केलेले दुःख हे मला कुठेतरी त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक वाटतं. त्यांनी अपयश त्या ठिकाणी मांडलं. आजपर्यंत त्यांच्या उंचीबद्दल मला कौतुक होतं, परंतु कालच्या त्यांनी मानलं की कुठेतरी चुकतंय आणि ही चूक कबूल केली त्यांनी. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये, आमच्या पक्षामध्ये खूप मोठी उलथापालथ करण्याची गरज आहे. कंत्राटदारांना घेऊन देश चालवता येत नाही, एजंट लोकांना देश घेऊन चालवता येत नाही, हे जनतेनं दाखवून दिलं. माझ्यासारख्या श्रमिकांसाठी आयुष्य वेचलेल्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस पक्षामध्ये काम करत असताना कुठेतरी हे शून्य बोचत होतं, हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो मी की जर आपण हवेत राहिलो तर उद्या दरवाजे बंद होणार आहेत. आज मी सुद्धा आलो कारण अनेक वर्षानंतर 10 वर्ष सत्तेत पक्ष आला, पार्टी आली, भारतीय जनता पार्टी सत्तेत आली. अनेक दरवाजे वाजवले आम्ही 10 वर्षामध्ये की श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांका आपण बघितलं पाहिजे. दुर्दैवानं महाराष्ट्राच्या उपमुख्य मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्हाला जाताही आलं नाही 10 वर्षामध्ये. मग माझे लाखो कामगार तिथं काय पोहोचणार, त्यांना मी काय उत्तर देणार? त्यामुळं आत्मपरीक्षण करण्याची भारतीय जनता पार्टीच्या माझ्या पक्षाच्या नेत्यांना आज गरज आहे. नक्की काय चुकतंय? ज्या ठेकेदारांनी लाखो कामगारांची पिळवणूक करायची, त्या ठेकेदारांविरोधामध्ये तक्रार ज्याच्याकडे न्यायची तोच ठेकेदार बाजूला बसलेला असेल तर कारण जाणार कुणाकडे? ज्या खात्याचं ज्ञान नाही असा मंत्री तिथं बसवला तर कामगार शेतकरी जाणार कुणाकडे? पक्षाचं आत्मपरीक्षण करण्याची आज वेळ आलेली आहे. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता काय मिळावं यासाठी आयुष्यात कधीच धडपडला नाही, ना आमदारकीसाठी ना मंत्रीपदासाठी, कशासाठीच आम्हाला अपेक्षा नाहीये. अपेक्षा ही होती की करोनाच्या कालखंडामध्ये जी वाट मजुरांची लागली, आयुष्य उद्ध्वस्त झाली त्यांची, फरफट झाली, हे बघितलं गेलं नाही. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, फक्त अध्यादेश काढले कुणाला नोकरीवरून काढू नका, परंतु गेल्यानंतर पुन्हा घ्यावं यासाठी 13 दिवस त्यांच्याच पक्षाचा माझ्यासारखा कार्यकर्ता 13 दिवस उपोषण केला, डुंकुनी बघितलं नाही. 4 महिने बाकी आहेत विधानसभेला, पक्षानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आमच्यासारख्याची खंत, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांना हे चित्र विदारक बघवताना दुःख होत आहे, कारण हळूहळू हळूहळू न कळत पक्षापासून समाज तुटत गेला, ह्यांना कळलंही नाही. आणि जे काही कोंडाळं होतं त्यांनी कळूनही दिलं नाही. आणि आम्ही हात करून सांगत होतो, ओरडून सांगत होतो, समाज तुटत चाललाय, समाज तुटत चाललाय. बघायला वेळ नव्हता. हवेत हा पहिला आवाज माझा आहे, मी पक्षात आहे. अजूनही 4 महिने आहेत विधानसभेला. सायलेंट किलर काँग्रेस ठरली. प्रचार नाही, प्रसार नाही, कुठं टीव्हीवर बातम्या नाही, एक नंबरचा राज्यातला पक्ष ठरला. सतत गाजावाजा करणारे तुम्ही पाठीमागं पडला. जे पक्ष संपत आले होते त्यांना जीवनदान दिलं, पुढे आले. समाज हा गृहीत धरून चालत नाही हे या निवडणुकीनं दाखवून दिलं. तुम्ही समाजाला गृहीत धरू नका, तुम्ही श्रमिकाला गृहीत धरू नका, तुम्ही शेतकऱ्याला गृहीत धरू नका, हे समाजानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये आज खरोखर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि 4 महिन्यामध्ये पुन्हा जर राज्यात यायचं असेल तर खाली तळागाळातल्या कामगार, कामगार प्रतिनिधी, शेतकरी, शेतकरी प्रतिनिधी त्यांना विचारा, थिंक टँक घ्या, त्यांना विचारात घ्या आणि काय दुखणं समजून घ्या. हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद. कारण मी आजही विचारायला गेलो पक्षाच्या मंचावर, मला आवाज दिला मी, तर मला खात्री आहे ते मला बोलवणार नाहीत. ते अजूनही भ्रमात. त्यामुळं मला पक्ष वाचवायचा आहे. मी एक पक्षाचा पाईक आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे. पुन्हा पक्ष जिवंत राहावा, पुन्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा व्हावा, यासाठी आता तरी जागृत होणं ही काळाची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सांगेल. अन्यथा 4 महिन्यानंतर जे अस्तित्व आहे ते नष्ट होणार आहे, पश्चातापाची वेळ येणार आहे, नंतर पुन्हा तळागाळापासून सुरुवात करावी लागणार आहे असं मला वाटतं. मला खात्री आहे 10 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये मी जो पक्ष जाणलेला आहे त्यामध्ये अतिशय तत्वशील चांगली मंडळी पण पक्षात आहेत, जे बारकाईने सगळा विचार करतील, अभ्यास करतील आणि पुढे काहीतरी मार्ग काढतील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आता तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान देवेंद्रजी नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होत आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना पेढे आणलेले आहेत, तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. आम्हाला मोदी सरकार आणायचं होतं
ते आम्हाला शिक्षा आहे राव.
आणि NDA सरकार आलेलं आहे. पुन्हा आम्ही प्रयत्न करू.
आमचे.
तुम्हाला हे सांगायला बोललं, पेढे खायला बोलवलेलं आहे आणि हे तुम्हाला सांगायला हे आज आता आता ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या तुम्ही मांडाव्यात आमच्या, यासाठी बोलवलंय.
हो, आणि केंद्रातली सरकार आहे ठेकेदार आणि कंत्राटदार घेऊन नाही चालत का? म्हणजे फक्त राज्यातली सरकार कसं चालतं?
कंत्राटदार, ठेकेदार, एजंट घेऊन सरकार चालवता येत नाही, हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे.
अदानी अंबानी.
हे मी सांगतो आहे आज. हा.
फक्त राज्यातच होतं की केंद्रातही होतं?
मी तर राज्यापुरतं बोललोय आज.
अदानी अंबानीचा उल्लेख केला, म्हणजे भेट दिली.
हो, काही इथलं जे सीट आहे, इथलं जे सीट आहे ते भाजपकडे नव्हतं आणि कुठल्या तरी तुमच्या मित्र पक्षाचं सीट आलं म्हणून हा कुठला रोष आहे का की
देश विकण्याचा प्रयत्न झाला होता का?
बिलकुल नाही, हा ऑलवर आहे. रोष काय? माझ्या नेत्यांनी काल जे प्रामाणिकपणे कबूल केलं त्यांचं मी कौतुक केलं की असाही नेता आहे माझा की जो कबूल करतोय की पराभवाची कारणं, मग मी सांगतो त्यातली कारणं काय काय ती.
तुम्ही बोलता बोलता मगाशी म्हटला तर
अहो, त्यांना जायचं केंद्रात मंदिरात जायचं.
असं काय
तुम्ही 10 वर्ष तुम्ही बोलता बोलता सांगितलं की 10 वर्ष
त्यांना इथून काढून टाकायच्या काढून टाकायच्या अगोदर राजीनाम्याची बात.
ते त्याच्यामागे नेम नाही.
श्रमिकांकडे, कामगारांकडे 10 वर्षामध्ये लक्ष दिलं गेलं नाही. जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रात आणि तुम्ही
तुम्हाला मी सांगेन साहेब की आज तुम्ही पत्रकार आहात, 9-10 वर्ष झाली, श्रमिक बाजूला गेलाय, शेतकरी बाजूला गेलाय. तुम्ही लक्ष द्या, युवक आजचा जो सगळ्यात जास्त प्रेम करत होता मोदीजींवर आणि पक्षावर, तो आज कुठेतरी तुटलेला आहे, तोही संभ्रमावस्थेत आहे. छोटे छोटे उद्योजक आहेत ते संभ्रमावस्थेत आहेत, छोटे छोटे व्यापारी आहेत ते सुद्धा नाराज आहेत. हा त्यांचा जो आवाज आहे हा ऐकायला पाहिजे ना आम्ही, आणि आम्ही त्यांच्यामध्ये आहोत. आज तुम्ही आहात पत्रकार, राज्यामध्ये लाखो पत्रकार आहेत. कधी तुम्ही स्वतःला विचारा की कुठेतरी हे सगळं सुधारण्याची गरज आहे. त्यामुळे काल देवेंद्रजींनी जी कबुली दिली त्यांचं मी त्या ठिकाणी कौतुक करतो. आणि आता तरी बदल करा. हे जे जे कामगारांवर शेतकऱ्यांवर अन्याय करतात, त्यांचं कमिशन खातात, अशा कंत्राटदारांना थोडं बाजूला ठेवा.
आणि पण माझं म्हणणं काय आहे, एकच मिनिट यशवंतजी, ठेकेदारांना आणि कंत्राटदारांना बरोबर घेणाऱ्यांचंच सरकार आहे म्हणून पेढे वाटताय का तुम्ही?
तुम्ही कोणत्या विधानसभेची मागणी करणार आहे? कोणत्या विधानसभेची मागणी करणार आहे?
आम्ही आमचं सरकार आलं केंद्र एनडीए मध्ये पुन्हा हे बघा, पेढे वाटणार ना, तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर आम्ही होतोय.
पेढे वाटताय, मग हे सगळं सरकार हे ठेकेदारांना आणि कंत्राटदारांना बरोबर घेत आहे.
नाही, सगळे नाही, सगळ्यांना नाही, मी सांगितलं त्यातले काही परीक्षण करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची, त्यामुळे
पण
भाऊ,
थोडी सुधारणा होणं गरजेचं आहे.
केंद्र सरकारने आतापर्यंत कामगार विरोधी कायदे केले.
केले नाहीत अजून,
हो साहेब, 40 कायद्यांचे 7 वरती आणले.
नाही अजून ते इम्प्लिमेंट केलेले नाहीत,
भाऊ, अग्निवीर सारखी योजना होती.
तर त्या बदलामध्ये आपल्यालाही समाविष्ट करून घ्यावं असं मी इच्छा आहे.
भाऊ, अग्निवीर सारखी योजना होती.
इम्प्लिमेंट केलेले नाहीत. त्या कायद्याच्या विरोधात मी जरी पक्षात असलो तरी आम्ही आंदोलन 13 दिवस केलं, थांबवलं, उपोषण केलं, प्राणांतिक उपोषण. माझ्या सरकारनं, माझ्या नेत्यांनी, भूपेंद्र यादव आहेत, त्यांनी सर्वांनी ऐकलं, थांबवलं महाराष्ट्रामध्ये.
भाऊ, भाऊ
एवढी खतखत
सगळे वक्तव्य जे असे आहेत की
तुमचं
एवढी खतखत तर राहताय का त्या पक्षात?
आम्ही त्याला
हा सगळं खटाटोप एकंदरीत तुम्ही म्हणताय की आता तरी लक्ष द्यावं, नक्की कोणत्या विधानसभेवरती तुम्ही दावा करणार आहात?
कुठला?
आणि याच्यात
निवडणूक नाही, दावा फक्त श्रमिकांना न्याय द्यावा याचा दावा आहे माझा.
पण मग तुम्हाला का नाही कळलं?
कष्टकऱ्याला न्याय द्यावा याचा दावा आहे. त्यासाठी अविरत 30 वर्ष लढतोय ना. आजपर्यंतच्या सगळ्यात जास्त केसेस माझ्या ज्या आहेत हायकोर्टामध्ये, सुप्रीम, राज्यातली एकमेव राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटना आहे जिनं सगळ्यात जास्त cases high court, industrial court, labour कोर्टमध्ये टाकलेल्या आहेत ती. त्यामुळे माझा माझा पक्ष आहे, मी सांगणार ना.
तर म्हणूनच प्रश्न निर्माण होतो की जे श्रमिकाला कळलं, सामान्य माणसांना कळलं, ते तुम्हाला अजूनही कळत नाही.
कुणाला?
तरी तुम्हाला
त्यांची साथ देताय. तुम्ही त्यांची साथ देताय.
एक सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, लक्षात घ्या, कंत्राटी कामगार पद्धत ही आत्ता सुरू झाली नाहीये. 1970-72ला ही सुरुवात झाली आणि त्यामुळे असा असा काही इथे काय माहितीये का, जो जो पक्ष सत्तेवर येतो त्याच्या अवतीभोवती जास्तीत जास्त ठेकेदार, भांडवलदार, उद्योगपती यांचा गराडा जास्त असतो, कारण तिथं लक्ष्मी असते. त्यामुळे श्रमिक, शेतकरी हा जरा दूर जात जातो. त्यामुळे माझी इच्छा एवढीच आहे की आता नाही, त्यांची गरज आहे ना, देशाच्या प्रगतीसाठी ते पाहिजेत, परंतु त्याबरोबर जो कष्ट करतो, खरा घाम गाळतो, त्याला थेट परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, तो थेट सेवेत गेला पाहिजे, त्याला पगार चांगला मिळाला पाहिजे, त्याचंही जीवन घडलं पाहिजे. जसं कन्फर्मेशन मला सत्तेत वाटतं, तसं त्यालाही नोकरीमध्ये कन्फर्मेशन वाटतं व्हावं.
तुमच्या पक्षातल्या
त्याच्याही भावना व्यक्त करण्यासाठी मी आलोय. हा.
असे स्टेटमेंट केले की दलित आणि मुस्लिम मतं मिळाल्यामुळं भाजपची पिछाडी झाली, असं वक्तव्य करणं योग्य वाटतं का तुम्हाला? शिंदे सेनेच्या गुलाबराव पाटीलांनी वक्तव्य केले आज.
नाही, ठीक आहे, ते त्यांचं वैयक्तिक वक्तव्य नका.
10 वर्ष मोदी सरकार बोलणारे आता इंडियाची भाषा करायला लागले.
बरोबर आहे.
भाजपची पाय जमिनीवर आले का?
नाही.
मोदी सुद्धा इंडिया सरकार बोलतात.
ठीक आहे, आम्ही बहुमतात आलो असतो तर मोदी सरकार म्हणलं असतं, आता एनडीए आली म्हणून एनडीए सरकार म्हणलं, आता कसं मोदी सरकार?
मी काय म्हणतात, आता तुम्ही बंडाची भाषा वापर नाही नाही तुम्ही शालजोडीतून मागे दिलाय.
बंड नव्हे. हे बंड नव्हे. बंड नव्हे. बंड नव्हे, ही खंत.
खंत व्यक्त केली.
ही खंत मांडली.
ही खंत व्यक्त
नाही नाही, खंत मांडली मला.
एक मिनिट.
लोकसभेच्या
खंत व्यक्त करणं, आपल्या घरामध्ये देखील आई वडिलांनी आपल्या जर चुकीचे काही निर्णय घेतला तर मुलं देखील आपल्या खंत व्यक्त करतात, निषेध. याचा अर्थ घर तर घर फोडावं अशी भाषा नाहीत करत.
नाही, पण
ही खंत, दुःख आहे, वेदना आहे. आता काल सुद्धा देवेंद्रजींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मध्ये त्यांनी मांडलं त्यांची भूमिका, तशी मी माझी भूमिका मांडतोय.
भूमिका मांडली देवेंद्रजीचं वेगळे, पण तुम्ही खंत व्यक्त केली. मुलगा जेव्हा बालपणा करतो तेव्हा त्याला आईबाप रट्टा मारतात, तर तुम्ही खंत व्यक्त केली, पक्षाकडून कारवाई होईल अशी भीती नाही वाटत का?
मला नाही नाही, पक्ष चांगलं, माझा पक्ष असा आहे की मी जर सत्य सांगितलं तर कारवाई करणार नाही, सुधारणा करेल.
तुम्हाला संधी दिली नाही म्हणून तुमच्यावर
10 वर्षात अजून एका सत्तेची अपेक्षा आहे. देवेंद्र फडणवीसांनी अपयश मान्य केलं आणि ते म्हणाले की मला मोकळं करा. तुम्हाला असं वाटतं का त्यांनी पायउतार व्हावं?
नाही, तो पक्षश्रेष्ठी निर्णय पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्यांच्या संदर्भामधला.
नाही, तुम्हाला तेवढा अधिकार आहे. राष्ट्रीय नेते आहात तुम्ही, जर त्यांचा
नाही नाही, मी तर देवेंद्रजींना सांगेल तुम्ही बिलकुल मागे घेऊ नका, तुम्ही सत्तेत थांबा, तुम्ही पक्षात सुद्धा थांबा.
दोन्ही सोयीस्कर भूमिका
मी ते स्पष्ट सांगतोय देवेंद्रजींना, मी
पाय उतार व्हावं का नैतिकतेचा?
अजिबात नाही, त्यांनी सत्तेत पण राहू
आल्यानंतर कामगारांना कसे भेटणार मला
त्या भेटतील.
तुम्हाला अजून बीजेपीचं वातावरण करायचं
नाही, हे तुमचं मत आहे, असं होत नाहीये, लक्षात घ्या. देवेंद्रजींमुळेच त्या माणसाच्या
ठीक आहे, अपयशाची जबाबदारी घेऊन पाय उतार कोणा व्हावं तुमच्या पक्षात?
कुणी व्हावं?
कोणी व्हावं?
अपयशाची जबाबदारी कोणी घ्या?
हे बघा, अपयशाचं पाय उतार होणं हा पर्याय नाही. पुन्हा जिद्दीनं लढणं आणि पुन्हा विजयश्री खेचून आणणं आणि समाजासाठी लढणं, समाजाच्या हितासाठी लढणं, यासाठी
शिरूरमध्ये तुम्ही काम केलं नाही, तुम्हीच म्हणाले शिरूरमध्ये तुम्ही काम केलं नाही, मग नेते कसे काय?
शिरूरमध्ये सगळीकडे केलं आम्ही काम, शिरूरमध्ये अपयश आलं. नाही नाही, अपयश आलं शिरूरमध्ये. काम मी सगळीकडे कामं केली, तिथे अपयश आलं. त्याची काय आता आम्ही
मुळातच त्यांनी मुख्यमंत्री असलेल्या माणसाला उपमुख्यमंत्री केलं. शरद पवारांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली होती की जगातलं असं उदाहरण आहे की मुख्यमंत्री झालेला माणूस उपमुख्यमंत्री झाला. त्यावेळेसही फडणवीसांनी रडत रडत ते पद घेतलं आणि आता परत ते काल रडत रडत राजीनामा दिला.
पक्षाचा आदेश असतो तसा मानावं लागतो, पक्षाचा आदेश आहे तसा मानावं लागतो.
आले तिथं काम केलं आणि पडले तिथं दाखवलं काम. जिथं निवडून आले तिथं तुम्ही काम केलं आणि पडले तिथं काम दाखवलं.
नाही, असं काम दाखवणं चांगला माणूस आहे आढळराव पाटील.
पक्ष डावलतंय, संधी देत नाही अशी खंत आहे का तुमची?
नाही नाही नाही, माझी काही खंत नाही. मला फक्त एक आहे की आजच्या पत्रकार परिषदेचा हेतू आहे की आपण सर्वसामान्य तळागाळातला श्रमिक आणि शेतकरी याच्या वेदना जाणून घ्याव्यात, हा दूर चाललाय का याचं आत्मपरीक्षण करावं, यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. माझ्या नेत्यांना यांना ते काही पळसाला पान ती नाही तो त्यामुळे तसं काही नाही. ते बिचाऱ्यांनी आज इथपर्यंत त्यांनी लढून आज सत्ता आणणं एवढं सोपं नाहीये आणि सगळ्या कमी वयात देवेंद्रजींनी जे काम केलंय ते कौतुकास्पद आहे.
आत्मपरीक्षण करण्याचा अर्थ असं असते की त्या घटकाला प्रतिनिधित्व देणं, जे तुम्ही या लोकसभेच्या आधी सुद्धा मागणी केली होती, आता विधानसभा तोंडावर श्रमिकाला प्रतिनिधित्व द्यावं अशी तुमची थेट मागणी आहे का श्रमिकाच्या संघटना?
श्रमिकांना महत्व द्या, श्रमिकांचे प्रश्न सोडवा. मला प्रतिनिधी नाही गरज ना, माझा पक्ष मांडेल ना. पूर्ण पक्षाने भूमिका श्रमिकांसाठी घ्यावी, वैयक्तिक नाही ना.
तुम्ही
मागितलं होतं ना, मग जेव्हा नाही दिलं आम्ही आप्पांचं काम केलं.
विधानसभेला का मागे हटताय?
कुठं हटत नाही, इतर राखीव नाही.
म्हणले ना, ज्या माणसाला तिथं बसवलं त्याला ते माहीतच नाही.
विधानसभेच्या रिंगणात दिसते.
आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. आपण आलात.